ज्या मैदानात पहिल्यांदा माझी एंट्री जी झाली निंबाळकर सरांच्यापासून, तर मला ती आज थोडीशी फील्ड या वाटली की आज आपल्याला तो माणूस या मैदानात असता तर 100% तो बबलू दादा करत आला असता, नाही तर मला त्यांनी फोन करून तरी विचारला असता की आज बबलू दादा काय नियोजन. तर त्याचा 5-5, 6-6 दिवसांनी फोन असायचा. काम काहीच नसलं तरी पण दादा आज काय नियोजन आहे, कुठं बैल आहे, एवढा तरी तो विचारायचा. आणि आज मला असं आहे की मला त्या फोनमधून मला तो फोनच डिलीट झाला असं समजून झाला की कुठंतरी येणं, कारण बोलतात ना ते एक प्रेम असतं. जरी आम्ही खेळ खेळाच्या पद्धतीने खेळत होतो, पण एक कुठंशीन तरी चांगला मित्र आपण बनवत घेतला होता. आणि तो मित्र लास्ट एक नाश्ता फक्त माझ्या घरी केला. की पक्षाने पण जर एखाद्या माणसावर प्रेम केला तर तो पक्षी तिथून निघून गेल्याच्या नंतर आपल्याला त्या गोष्टीची तशी परिस्थिती आहे आजची. ती अवदसा त्यांच्या दोघांच्या मध्येच आली आणि त्या अवदसाने दोघांचा संसार उद्ध्वस्त केला कायमचा. तर त्या लहान मुलीचा आज 8-9 महिन्याची मुलगी, तिच्या समोर ती घटना घडली. दुर्दैवाने ती व्हायला नको होती, ती घडली. अमरापूरला गाडी पलवली, पण ती गाडीला तर असं झाला की सर मी तेव्हा पहिल्यांदा एवढा खुश बघितला असेल, कारण हरण्याची गाडी ही पब्लिकला लागली आणि हरण्या पब्लिकला बोलला तर पब्लिकचा भितार एकदम चर्चेतला आणि अजून दोन पावलं वाढून पलाणार. आणि सरांना गॅरंटी होती की आज आपल्याला मनासारखा बैल भेटलेला आहे, त्याच्यामुळे सर उत्साहित होते की ती गाडी पलावी. आणि ह्या साईडला निनामचा सुंदर आणि बकासूर, पण बकासूर हा पब्लिकला आल्यामुळे कुठेशीन तरी त्यांची पण थोडीशी मागं पुढे चालली ती गडबड गडबड. तर अशा काही गोष्ट करत योगायोग असं झाला की देवालाच ते मान्य नव्हतं आणि ती फायनलच झाली नाही. एवढा पाऊस पडला की त्या भागात कधी पाऊस पडत नाही. एवढा छानपैकी तिथे गाड्या केल्या की ज्या माणसाची तो शरद करत होता त्याच माणसाचा बैल त्याच मैदानात घेऊन तो पलवत होता. अशी उलटी आज परत लवकर कोणाची या झाली नाही. पण त्या याच्यात म्हणजे एवढे त्याचे शब्द गोड होते आणि एवढी त्याची खेळाडी वृत्ती होती, म्हणजे खेळाचा पण आणि संबंध जुलून पैराही करायचा. असा तो पहिला मुंबईला गाडा मालक जर झाला असेल तर तो मी आज आठवण करेन की निंबाळकर सर, दादा आज हरण्या बिरण्या आहे का? मी बोललो ना नाही, बघा मला फसवाल. म्हणजे एक कुठेशीन तरी तो प्रेमाने बोलायचा आणि लगे वापस सांगायचा, असू दे की असलं तर आपली प्रेमाने होईल. पण मी त्याच्या विरोधात कधी मुंबईला बैलच कोणाला दिला नाही.
नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला हरण्या बैलाचे मालक म्हणजे आपले सर्वांचे लाडके हेमंत दादा भेटलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज हरण्याला आणलंय आज या कुमठेच्या मैदानामध्ये, कसं काय नियोजन आज?
हरण्याला घेऊन आलो असं की आता एक 15 दिवस तो तिकडेच होता. 26 तारखेचा मैदान जो झाला त्या मैदानानंतर मी मुंबईला घेऊन गेलो होतो. मुंबईला आता हरण्या जर व्यवस्थित आहे. आता मुंबईला पण पावसाचा सावट जास्त आहे, त्याच्यामुळे नाही रेशल मारू शकत काही नाही. आणि बैल 2 दिवस झाला आता जास्तच उखाडत होता.
मॅटिंग असल्यामुळे आणि तरी पण त्याला मागच्या वेळेला आम्ही थोडासा एक 2-3 किलोमीटर चालवला तिथं छकडीला झुपून चांगल्यापैकी आपला जसा बैलगाडीला बैल चालतात असा निवांत चालत होता आणि काहीच नाही. मग काल मला नानांचा फोन झाला, मग एक 4-5 वाजता मी टेम्पोत भरला, साताऱ्याची टेम्पो होती आणि त्याच्या जोरीला मग टेम्पो आज रात्री निघून आलो.
बर. बर.
11, 11:30ला बैल साताऱ्यात पोचला.
आता मुंबईला पाऊस सुरू आहे, तुम्ही म्हणाला रेसलचा प्रॉब्लेम होतोय, सर्व होते. मग आता घाटावर पण कधी कधी पाऊस पडतो. कसं काय म्हणजे बिनजोडचं वगैरे पुढचं नियोजन वगैरे काय चालू आहे का कसं?
बिंजोडचं नियोजन नाही, मी आता बऱ्याच दिवस केलो.
हा.
आता बैल पण आमच्या मुंबईची बऱ्यापैकी बैल सर्व घाटावरतीच आहे, कारण इकडे कसं घाटावर पण काही भागात पाऊस आहे, काही भागात नाही, त्याच्यामुळे आणि आता सतत आता मैदानही चालू होतील.
नाहीये. हा.
माळशिरस भागातली पण चांगली चांगली नामांकित हिंदकेसरी दहिवडी भागातली आहेत.
दहिवडी भागातली पण होतील तिथे.
म्हणजे अशी ज्या भागात पाऊस नाही तिकडे या टायमाला मैदान चांगले नामचीन मैदान असतात आणि मग त्याच्यामुळे लोकांनी इकडं राहण्याचा पसंती केलेली आहे. आणि इकडे कसा रे जरी पण मैदान नाही झाला तरी एखाद दिवस पाऊस उघडल्याच्या नंतर कुठेशीन तरी रेसल पण मारता येते, त्याच्यामुळे लोक मुंबई साताऱ्याला बैल ठेवण्याला पसंती करतात.
दादा, करंजे पूलचं मैदान झालं, खूप सुंदररित्या मैदान पार पडलं आणि गटाला आणि सेमीला ज्या म्हणजे अख्ख्या मैदानामध्ये ज्या गाडीला स्पीड लागले म्हणजे लखनची आणि आपल्या हरण्याची गाडी, जी जोडी तुमच्या पण मनात होतं बिनजोडला ती जोडी पाहिलेली, आपलं बोलणं पण झालेलं, तुमच्या मनात होतं की ही जोडी आपल्या घाटावर पळवायची, तर ती इच्छा तुमची पूर्ण झाली त्या दिवशी. पण फायनलला काय झालं दादा एक्झॅक्टली नेमकं?
फायनलला असं झाला की बैल गटाला चांगल्यापैकी पळाला, सर्व लाईव्हला तुम्ही बघितला आणि सेमीलाही चांगल्यापैकी पळाला.
बर.
त्याच्यानंतर फायनलला बैल हातात सोमा असं एक दोघ जण एकच माणूस धरून घेऊन जातं आणि तो खाली गेला. पण अचानक काय असं त्याच्या याच्यात आला का तेच आम्हाला समजला नाही की काय असा प्रॉब्लेम दाखवायला लागला. तर बैल असा की जेव्हा मी आवाज देतो तेव्हा खाली मान घातलेला बैल उभा राहून मला येसन बिसन धरून देतो. आज सर्व काही गोंधरा बिंद्राचा घरी सगळ्या गोष्टी मी करतो आणि एवढा प्रेम लावून आणि तो माझ्यावरती एवढा लावून आणि त्या दिवशी मी त्याला नुसता एक मागे त्याला हात लावायला गेलो, कारण मला ती सवय आहे, मागे हात लावला की आखा त्याचा अंग पण चोलून घेतला तरी पण तो स्वतः सरकत सरकत आपल्या जवळ येईल आणि चोलून देईल.
बर.
आणि त्या दिवशी डायरेक्ट हात लावला तर मला त्याने 3-4 लाता काही क्षणात सोडून दिल्या. तेव्हा मी समजलो की हरण्याचा आज मूड किंवा हरण्याला आज काही वेगळीच दिशा दिसतो. त्याच्यामुळे मग मी त्या फायनलला न पळवण्याचा विचार केला, कारण बक्षीस आपल्याला महत्वाचे नाही, महत्वाचं आहे आपल्याला आपण जेवढा त्याच्यावर प्रेम करतो तर त्याच्या शरीराला आपल्याला महत्वाचं आहे. त्याच्यामुळे मी विचार केला, लखनवाल्याने पण आपल्याला मान्य केला, कारण शेवटला कुठेतरी त्यांचंही हिंदकेसरी नामचीन बैल आणि एक नंबर करण्याच्या दृष्टिकोनाने आपण गेलेली गाडी आणि ती जर फायनलला नाही पळत तर कुठेशीन तरी सर्व मुलांची, प्रेक्षकांची तर भरपूर जणांची नाराजी. काही लोक मुंबईवरून आमची जी बघणारी होती ती मला विचारते, तर आम्ही गाडी बघत होतो असे का मानले नाही? बोललो मलाच समजला नाही. पण आवडीने मी सांगतो की ज्या वेळेस मी मैदानातून बैल घेऊन निघलो, मी जेजुरीच्या गडावरती तिथशी पायथ्याशी होतो, त्यावेळेस मला पहिला जर कोणाचा कॉल आला असेल तो निंबाळकर सरांचा आला बैलाच्या विचारपूसबद्दल. तर मी त्यांना आजही एक यूट्यूबच्या मार्फत माझी मुलाखत घेतली, मी त्यांना मिस केला आणि आता तुझ्या ह्याच्यात पण मी मिस करतो. भले आठवणी आज थोड्या दिवसाच्या राहतात, नंतर ऑटोमॅटिक विसरून जातो. माझ्यावर पण काही गोष्टी आलेल्या होत्या त्या मी आता विसरत विसरत कुठेतरी हारण्याला त्या नावान पळू राहिलो आणि त्या गोष्टी कुठेतरी साईडला करत राहिलो. तसा ह्या आज ज्या मैदानात पहिल्यांदा माझी एंट्री जी झाली निंबाळकर सरांच्यापासून, तर मला ती आज थोडीशी फील्ड या वाटली की आज आपल्याला तो माणूस या मैदानात असता तर 100% तो बबलू अदा करत आला असता, नाही तर मला त्यांनी फोन करून तरी विचारला असता की आज बबलू दादा काय नियोजन, कारण त्या माणसाला एक हरण्याच्या बद्दल प्रेम पण होता आणि मग कोणाचा काय नियोजन ती खबर बरोबर तो काढत असत. भले ते त्यांच्या पद्धतीने खेळाडू वृत्तीत खेळायचे, पण प्रेमल पण तेवढेच होते.
दादा, अजून पण उणीव जाणवते आता, अजून पण वाटते की असं म्हणजे आपल्यातच आहे असं वाटते सर, कारण कधी येतील बाबा बैल बघतील, कधी आपलं बोलणं होईल असं वाटतं, काय सांगाल?
नाही आहेच ना रे. अरे मला तर त्याचा 5-5 6-6 दिवसांनी फोन असायचा.
हा.
काम काहीच नसलं तरी पण दादा आज काय नियोजन आहे, कुठं बैल आहे, एवढा तरी तो विचारायचा. आणि आज मला असं आहे की मला त्या फोनमधून मला तो फोनच डिलीट झाला असं समजून झाला की कुठंतरी ये ना, कारण बोलतात ना ते एक प्रेम असतं. जरी आम्ही खेळाच्या पद्धतीने खेळत होतो पण एक कुठंशीन तरी चांगला मित्र आपण बनवत घेतला होता. आणि तो मित्र लास्ट एक नाश्ता फक्त माझ्या घरी केला. मागच्या वेळेला असंच बिंजोरच्या शर्यतीला तो उसाटण्याला आला होता आपला बोनवलीला, तर नेमकीच माझ्या गावावरतीच हॉटेलमध्ये थांबलेला होता लॉजमध्ये. मला गावच्या मित्रांनी सांगितलं, अरे बोलतो निंबाळकर सरांची गाडी लागली. बोललो जाऊ दे, मी 2 वेळा त्याला बोलवलं आला नाही, मी नाही फोन करणार. तर मग सोमनाथ जगदालेंनी त्याला फोन केला, अरे बोलतो तू हरण्याच्याच बोलतो गोट्याच्या समोर आहेस.
बर.
आणि लगेच तो आला. आल्याच्या नंतर नाश्ता केला. आमच्या तिथला एक कावेरिया मधुरा जो यूट्यूब चॅनल आहे त्याला मुलाखत दिली, मुलाखत पण मस्त दिली आणि दिल खुलास, कारण त्याच्या मनात अशा कोणत्या गोष्टी नाही.
हा.
त्याने डायरेक्ट सांगितला, बोलतो आम्ही दोघं गाडा मालक आहोत, एक गाडा मालक आहे तो बोलतो वायदी घेत नाही, म्हणजे माझं नाव सांगितलं आणि मी बोलतो वायदी घेतो, तो का घेतो ते पण त्यांनी सांगितलं. कारण त्याने मी कुठेशी तरी भरपूर जणांना दिलेली होती, पण त्याचं म्हणणं की आपण चांगल्या चांगल्या लोकांना वायदी जर दिली तर मग चांगल्या लोकांना आपण का घ्यायची नाही, असा त्याचा हे होता. आणि चांगल्यापैकी तर तो एक लास्टची आमची ती या झाली. म्हणजे जे माझे स्वप्न होते की त्याला मी आधीच पण 2-3 वेळा बोलवला होता, पण तो काही ओसाटण्याला मैदान असल्यामुळे तो कडावला थांबायचा किंवा कडावला असला तर त्याचा कल्याण बोलला तर थोडासा उलटा रस्ता होत होता त्यांना, त्याच्यामुळे ती आमची गाठभेट होत नव्हती.
बऱ्याचशा आठवणी आहेत दादा सरांच्या, बोलेल तेवढं कमीच आहे. आणि तुमचे पण डोळे आत्ता पाणावलेले आहेत आणि म्हणजे एक प्रकारचं प्रेमच होतं म्हणावं लागेल आणि मैत्री निर्माण झालेली.
प्रेम असतं बघ, ज्याच्यावरती प्रेम असतं आणि ज्याच्या आठवणी असतात ना, त्या आठवणी निघल्याच्या नंतर तो डोलं पाणवण्याचा तो उजाला तसाच असतो. कोणाची झाला म्हणजे ज्याने पण एखाद्या मुख्य जनावराने एखाद्या पक्षाने पण जर एखाद्या माणसावर प्रेम केला तर तो पक्षी तिथून निघून गेल्याच्या नंतर आपल्याला त्या गोष्टीची तशी परिस्थिती आहे आजची.
दादा, कुठेतरी बैलगाडी क्षेत्राला एक वेगळं वळण लागायला लागलंय, कारण आपण पाहता हा जो प्रकार घडला हा मध्ये म्हणजे व्यवहाराच्या ह्याच्यावरून घडला, पण हे घडायला नव्हता पाहिजे होतं. काय सांगाल, म्हणजे एक चुकीचा प्रकार घडलाय हा जो घडलाय.
वलन लागण्याचा काही विषयच नाही रे. जर व्यवस्थित आपण जर चांगल्यापैकी सर्व काही गोष्टी करत घेतल्या, आज तो माणूस त्यांनी त्यांची खरेदी केलेली होती, तर त्यांनी कुठेतरी विचार केला की आपण त्या माणसाला आपल्या जवळची वस्तू वापस त्याला देऊन कुठेतरी करू. पण ते बोलतात ना, ते एक लिवलेलं ते घड आहे, ते ज्या मार्गाने मृत्यू असेल तर तो मार्ग फिरून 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 तिथंच येईल. शेवटला ज्या माणसाला खेळ करण्यासाठी इच्छुक बनवला आणि ज्या माणसाला खेळ करण्यासाठी इच्छुक बनवण्यासाठी वापस त्याचा प्रयत्न, म्हणजे सरांनी सर्जा घेऊन खेळ चालू केला आणि वापस सुंदर देऊन गौतम भैयाचा खेळ चालू करायला. आज तुम्ही त्यांच्या जुन्या बाईट या त्या सगळ्या बघत असाल तर किती प्रेमाच्या आहेत एकमेकाच्या. पण ते बोलतात ना, कुठेशीन तरी एक ती अवदसा त्यांच्या दोघांच्या मधीत आली आणि त्या अवदसाने दोघांचा संसार उद्ध्वस्त केला कायमचा. तर त्या लहान मुलीचा आज 8-9 महिन्याची मुलगी तिच्या समोर ती घटना घडली, दुर्दैवाने ती व्हायला नको होती, ती घडली. त्याच्यानंतर आज ते पण चांदीच्या चमच्यामध्ये समजायचं त्यांचा जेवण खावण झालेला गौतम काकड्याचा, कारण खानदानी ते पण. पण आज त्यांच्यावर पण या हत्येचा या लागून आज ही परिस्थिती, आज त्यांचाही आयुष्य तो अंधारातच गेला. म्हणजे काही वर्षानुवर्ष ते सजा तर लागणारच, कारण बोलतात ना ते या तर कोणाला माफ नाही. तर त्याच्यात आज दोन्ही आयुष्य त्यांचे दोघांच्या घरचे बरबादी झाली. आणि त्याच्यात कुठेशीन तरी एक थोडासा संयमतेचा विचार जर ठेवला असता, गौतम भैयाने पण विचार केला असता की बाबा जाऊ दे, आपण उद्या कोणाला तरी वरिष्ठांना घेऊन किंवा कुठल्या पोलीस स्टेशन मार्फत काही करू, तर कुठेशीन तरी तो एक मार्ग चांगला निघाला असता, दोघांचं आयुष्य सुखरूप राहिले असते. त्याच्यामुळे मी युट्यूबच्या मार्फत हेच सांगू शकतो, कुठेशीन तरी चर्चा करून त्याचा निर्वाला होतो, पण कोणता तरी झटकन पाऊल जर आपण उचलला तर त्याचा तुम्हाला लास्टला एंडच होणार आहे.
दादा, बऱ्याचशा आठवणी आहेत. सरांची आणि तुमची पहिली भेट कुठे झालेली? म्हणजे आता तुम्ही म्हणाला तसं सर यायचे आपले बबलू दादा बबलू दादा म्हणत ते यायचे, परत तुमची भेट घ्यायचे.
हो.
नियोजन सरांचं म्हणजे कसं असायचं, सरांना म्हणजे पैरे वगैरे म्हणजे माहीत असायचे सर्वच बैलांचे, म्हणजे ते विचारायचे सर्व बैलगाडी मालकांना. काय सांगाल, म्हणजे पहिली भेट कुठे झालेली कसं?
सरांचं असं आहे, बैल पळाला ना तर ज्याचा ज्याचा बैल पळाला त्याला 100% सरांचा कॉल झाला असेल, कारण त्याला त्या बैलांच्या बद्दल आपुलकी जाम असायची आणि त्यालाही असं वाटायचं की हा माझ्या ह्याच्यात पलावा. जो बैल जो पळाला ना तो त्याला असा वाटायचा की माझ्या सर्जात पलावा, त्याच्यामुळे ते आपला संबंध आहे. माझा महान भारत केसरीला पण पळाला, पण तेव्हा माझा काही एवढा या नाही. पुसेगाव पासून सरांचा माझा जास्त, पण सरांचा बिंजोडला पलवण्याचा जास्त येतो होता, पण मी बिंजोड स्वतः टाळत होतो, त्याच्यामुळे हे नाही. आणि मागच्या वेळेला पण सरांनी मला 2-3 शर्यती जमवलेल्या होत्या भुंगाशी आणि याच्याशी. त्यावेळेस पण सर माझ्याजवळ आले का तर त्यांच्या बैलाच्या पायाला मार लागला, तर मला सर सांगायला लागले की बोलतो बबलू आता आपण पलवायची का, पण आपण कोणाला तरी मैदानात शब्द दिलेला होता आणि आपण त्याच्यासाठी गेलतो, तर त्याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट देता येत नाही. पण मी सरांना बोललो होतो आणि सरांचं एक स्वप्न मी तिथं पुरा केला होता आपल्या याला कारवेच्या मैदानाला. त्यावेळेस आम्ही 2 नंबर घेतला होता, चांगल्यापैकी गाडी पळाली ती. आणि तेव्हा सर भरपूर खुश झाले की म्हणजे हरण्या पैरा भेटला तर चांगलं. त्याच्यानंतर वापस सरांची इच्छा होती तर आम्ही अमरापूरला गाडी पळवली, पण ती गाडीला तर असं झाला की सर मी तेव्हा पहिल्यांदा एवढा खुश बघितला असेल, कारण हरण्याची गाडी ही पब्लिकला लागली आणि हरण्या पब्लिकला बोलला तर पब्लिकचा भितार एकदम चर्चेतला आणि अजून 2 पावलं वाढून पळणार. आणि सरांना गॅरंटी होती की आज आपल्याला मनासारखा बैल भेटलेला आहे, त्याच्यामुळे सर उत्साहित होते की ती गाडी पळावी. आणि ह्या साईडला निनामचा सुंदर आणि बकासूर, पण बकासूर हा पब्लिकला आल्यामुळे कुठेशीन तरी त्यांची पण थोडीशी मागे पुढे चालली ती गडबड गडबड. तर अशा काही गोष्ट करत योगायोग असं झाला की देवालाच ते मान्य नव्हतं आणि ती फायनलच झाली नाही. एवढा पाऊस पडला की त्या भागात कधी पाऊस पडत नाही.
कारण दादा मला वाटतंय हरण्या त्या साईडला होता, हरण्या सर्जा आणि बकासूर निनामचा सुंदर या पब्लिकला होता.
पब्लिकला होता हरण्या, बकासूर आणि निनामचा सुंदर हे या पब्लिकला होते, म्हणजे त्याच्यामुळे ती लय प्रेक्षणीय लढत होती. पण आम्हाला एवढा होता की आम्ही शेपमध्ये होतो, कारण हरण्या हा पब्लिकला बोलला तर आम्ही शेपमध्ये असल्यामुळे सर पण खुश होते.
हा हा
आणि सरांची जरी पण ती लढत त्याच्यात आली होती, पण ती लढत कशी होती, चांगल्या बैलाच्या जोडीला होती, त्याच्यामुळे या होते.
बर.
आणि तो पाऊस आला आणि ती यात झाली नाही.
त्याआधी चर्चा काय झालेली, म्हणजे आता मी तुम्हाला विचारतो की ज्यावेळेस फायनल व्हायच्या आधी काय चर्चा झालेली, पाऊस पडायच्या आधी?
नाही, चर्चा म्हणजे असं झाला की ज्या वेळेस आमचा पैरा झाला ना, अमरापूरला, त्याच वेळेस सर खुश झाले की म्हणजे सरांना माहित होता, सरांचा एक तोही माणूस शहरला टॅलेंटेड होता.
हा.
आज एवढ्या रुपयाचं जर करोडाचे खरेदी करणारा माणूस तो, त्यांनी एवढ्या ह्याच्यात काही काही लोकांच्या हयाती गेल्या, पण त्यांना बैल घेता आला नाही ना, एवढा नामचीन करता आला नाही ना. या मालकाने 7 महिन्यात अख्ख्या महाराष्ट्रावर बैलांच्या चर्चा केल्या, भले ते मागाच्या घेतल्या काय घेतल्या, पण त्याला ती चर्चा आणि त्याला कुठेशीन तरी माणूस विठ्ठल नाना बुतकर ह्यो पण चांगला होता. म्हणजे दोघं बरोबर एकामेकाला ते कंबाईन करून कोणता बैल घालायचा कसा घालायचा, आणि मग तो बैल घातल्याच्या नंतर त्यांना फुल कॉन्फिडन्स होता का आपण तिथं शिनिया करतो. पण योगायोग देवाने ती सेमीच घडून ना दिली आणि ते फायनली नाही. मग ते जे पण काही फायनलचं मानकरी सर्वांनाच बनून सेमीवाल्यांना आम्हाला रिटर्न यावं लागला.
हेमंत दादा, अजून एक आठवण आहे म्हणजे आपला सुंदर सरांचा आणि आपला हरण्या पडलेला, मला वाटतं कराडच्या इथे एक मैदान होतं, हा कारवेच्या मैदानात जबरदस्त स्पीड लागलेलं, म्हणजे सेमीला, गटाला, फायनलला, काय सांगाल म्हणजे?
हो, तेच कारवेच्या मैदानात. तेव्हा पहिल्यांदा मी जर बैल दिला असेल सरांना आदात, आज मला वाटतं तो आदात होता, आणि आदातला आपण हरण्या आज तुम्ही बघितला असेल, महान भारत केसरी, पुसेगाव हिंद केसरी, हा टॉपचा बैल आपण आदातला दिला.
हा, आदत होत. हा,
आपण सहसा आदातला लवकर करत नाही, कारण आदातच्या बैलाचं कसं असतं, बेभरोसा असतं, कधी पळाला तर चांगला कधी नाही. मग आपण नामचीन बैलाचा आपला थोडासा एक नावाचा रेकॉर्ड कुठेशीन तरी कमी होतो. पण मी सरांना दिला आणि मी दिल्याच्या नंतर तुम्ही बघितलं असेल की सरांनी हरण्याच्या जोडीला तो त्यावेळेस चांगला सुंदर सुंदर सारखाच पळाला. तर त्याच्यामुळे नंतर त्याचे 2-4 पायरे पण मोठे मोठे झाले, म्हणजे हरण्याच्या नंतर, पण हरण्याच्या आधी नव्हते झाले.
बर.
म्हणजे कुठेशीन तरी त्याला एक उजेडात आणण्याचा हरण्याने चांगल्यापैकी काम केलं, हरण्याच्या जोडीला तो चांगल्यापैकी पळाला आणि ती गाडी आम्ही तिथशीन 2 नंबरात राहिलो.
दादा, घाटावरच झालं आपलं. मुंबईला जेव्हापासून सरांनी बिनजोडचं क्षेत्र सुरू केलं, म्हणजे सुरुवात केली सर्जापासून सरांनी, नंतर सुंदरला मथुर सोबत पहिली शर्यत होती मला वाटते सुंदरची. तर मुंबईमध्ये कशी चर्चा असायची म्हणजे सरांची, असं तुम्ही सर्व बैलगाडी मालक आहात, तुम्ही ज्येष्ठ म्हणजे मुंबईतील बरेच वर्ष झालं अनुभव आहे तुम्हाला, काय चर्चा काय असायची म्हणजे?
हो, मी तर लहानपणापासून बैलगाडी क्षेत्र बघायला जायचो.
हा,
त्याच्यानंतर कुठेशीन तरी मला एक माझ्या पाहुण्यांतून एक तो या लागला, स्वतः गाडा मालक झालो. पण त्याला आहे ना, मी पहिल्यांदा बघितला की एवढा उत्साहित माणूस जर कोणी असेल मुंबईला पण खेळण्याचा, म्हणजे त्याला असा होता नुसता मुंबई नाही, जर त्याला तुम्ही नाशिकला सांगितलं असता ना तर कधी घोड्यात तो पळालेला जर बैल नसेल त्याचा सर्जा सुंदर, पण त्याने घोड्यात पण पळवला असता. म्हणजे त्याला असा होता की ज्या क्षेत्रात शर्यत क्षेत्र असेल त्या क्षेत्रात जाऊन कुठेशीन तरी आपला अंकिता रणजित निंबाळकर हा नाव त्याला लौकिक करण्याची इच्छा होती, त्याच्यामुळे तो तिथे आणि एवढ्या छानपैकी तिथे गाड्या केल्या की ज्या माणसाची तो शरद करत होता त्याच माणसाचा बैल त्याच मैदानात घेऊन तो पलवत होता. अशी उलटी आज परत लवकर कोणाची या झाली नाही. पण त्या याच्यात म्हणजे एवढे त्याचे शब्द गोड होते आणि एवढी त्याची खेळाडी वृत्ती होती, म्हणजे खेळाचा पण आणि संबंध जुलून पैराही करायचा. असा तो पहिला मुंबईला गाडा मालक जर झाला असेल तर तो मी आज आठवण करेन की निंबाळकर सर. आणि असं लवकर होईल इथून जाऊन तिकडं मुंबईला खेळणारा, कारण इथून एवढा खर्चाने गाड्या घोड्या घेऊन जायचा, पोरं टारं घेऊन जायची, बैल घेऊन जायची, वापस तिथं सर्व काही गोष्टी ऍडजस्टमेंट करायच्या, म्हणजे हा खाऊ नाही. आज मला मुंबईवरून बैल जर साताऱ्याला आणायचा झाला तर मला सोमनाथ जगदालेची नानाची मदत घ्यावी लागते. जरी पण मी बैल घेऊन येतो पण ठेवण्यासाठी, सर्व नियोजनासाठी, आणि तिथे गेल्याच्या नंतर मुंबईचं नियोजन सर आणि विठ्ठल नाना हे स्वतः दोघे जण करायचे. म्हणजे विचार करा की कोणाच्या असं भरोशाने नाही की मला इथं गोटा भेटला पाहिजे राहतो, कुठेही ते सांगाल तिथं ओपन तर ओपन मध्ये राहत होते.
ज्यावेळेस मुंबईला सुरुवात केली सरांनी बिनजोड क्षेत्राला, तुम्हाला काय कॉल वगैरे त्यावेळेस कॉन्टॅक्ट मध्ये होता का कसं?
मला कॉन्टॅक्ट मध्ये सर असायचे, म्हणजे मला एवढा विचारायचे, दादा आज हरणा बिरणा आहे का?
बर. हा. हा.
मी बोललो ना नाही, बघा मला फसवाल. म्हणजे एक कुठेशीन तरी तो प्रेमाने बोलायचा आणि लगे वापस सांगायचा, असू दे की असलं तर आपली प्रेमाने होईल. पण मी त्याच्या विरोधात कधी मुंबईला बैलच कोणाला दिला नाही. आणि एकदा फक्त मी बाईटमध्ये टाकलं होतं का सरांचा, आपण तेच कारवेच्या मैदानाला, की मी सरांचा सुंदर आणि हरण्या मुंबईला हीच गाडी पालवीन, कारण आदातला तिकडे काही नावं असायची. पण त्यावेळेस ह्याच दोघांच्या आमच्या बैलांची धडकी मुंबईला पण भरली होती की हीच गाडी पळेल. पण मला दोघा तिघांनी सांगितलं का बोलतो तू सरांना बैल देणार आहे, अरे देणार आहे पण तुमच्याच विरोधात असा नाही. तर मग आम्ही ते काही गोष्टी टाळल्यानंतर आज असं झाला की बैल पळायला लागला ना की प्रत्येकाचे फोन येतात, मी अशी अशी गाडी जमवतो, मी असं असं करतो, मी असं असं पळणार आहे, मी अशा अशा पायऱ्यात आहे, असं कॉल येतात. मग त्याच्यामुळं असं झाला की आपण तिथं नाही पळाल्याने चांगला, मग आपण आपले संबंधही तिकडचे टिकून ठेवू आणि आपण या खेळाला कुठेतरी चांगला दर्जा आहे या गट सिस्टमचा, मग मी या पलवण्यासाठी जास्त करून इंटरेस्ट घेतो.
एक लढाऊ वृत्ती होती, म्हणजे जाईल तिथं पाणी काढेल असं सरांची वृत्ती होती. म्हणजे घाबरत नव्हते अजिबात. म्हणजे समोर हे केलं तर की ते चॅलेंज ऍक्सेप्ट करणारच.
नाही, घाबरण्याचा आपण त्याला बोलूच शकत नाही ना.
त्या गोष्टीबद्दल काय सांगाल?
1 करोडाचा जर बैल तो एक चार पायला चार पायांचा बैल हा एक नंदी घेतो तो निव्वळ विश्वासाने ना, आज माझ्या दावणीला पळाला तो उद्या त्याच्या दावणीला जर नाही पळाला तर तो किती रुपयाचा नुकसान आहे.
हा.
पण एक त्याची चॅलेंज होती आणि तीच चॅलेंज त्याची त्या प्रशिक्षण केंद्रात पण आहे, म्हणजे पोलीस घडवण्यासाठी, सैनिक घडवण्यासाठी, म्हणजे ती चॅलेंज घेऊन त्या पोरांना तो चॅलेंज देऊन हे करत होता. आज त्यांच्या राहण्यापासून म्हणजे एक वडिलांचा ना आईचा सर्व काही गोष्टी तो भावाचा बहिणीचा सर्वच म्हणजे चारही गोष्टीचा तो सल्ला देऊन तो पलवत होता तिथशी. म्हणजे कुठेशीन तरी एक त्याच्याजवळ ती क्षमता होती. तर त्याच गोष्टी तसा तो बैलगाडी क्षेत्रात त्याची होती की हा मी बैल चांगल्यापैकी पलवेन आणि त्याला हा पैरा घालून मी या मैदानाला नंबर करेन असा त्याचा विश्वास होता.
दादा, आता शेवटचा प्रश्न विचारतो मला. आता सर आज आपल्या इथे नाही आहेत, अजून उणीव जाणवते आपल्याला मध्ये मैदानामध्ये. तर आता आपल्याला तर सर म्हणजे आठवणीतच राहतील कायम. आणि काय म्हणजे काय सांगाल काय
आठवण म्हणजे तुला बोललो ना की आता आपण जर इथं आलो असतो ना तर एक कॉल तरी आला असता.
100.
बबलू आता आज कोणाचा काय पायरा, आज काय नियोजन, एवढा तरी विचारला असता बस, बाकी दुसरा काही नाही, पण एवढा तर आला असता. पण तुम्हाला बोललो ना की एक प्रकारे माझा तो नंबरच डिलीट झाल्यासारखा झाला की आज तो आपल्याला कॉल नाही होऊ शकत. आणि कुठेशीन तरी मी त्याच्या आवडीने बाईट बघायचो, कुठेशीन तरी चांगल्यापैकी त्याच्या काही गोष्टी ऐकण्यासारख्या होत्या आणि त्या आपल्याला घेण्यासारख्या होत्या, तर त्याही आता बघायला भेटणार नाही. आता फक्त बोलतात ना ते गेले ते दिवस आणि राहिले ते आठवणी.
नक्कीच सरांच्या आठवणी या कायम आपल्या समवेत राहतील. आणि सरांचा सर्जा आणि साई झाला सुंदर, तर त्यांचं नाव कायम करत राहतील हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूयात आणि मुलाखत थांबवूयात. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.